ओबीसी समाजासोबत प्रत्येक जिल्ह्यामध्ये बैठका वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या सुरू आहेत. बाळासाहेबांनी आरक्षण बचाव यात्रा काढल्यानंतर खूप मोठा दिलासा या ओबीसी समाजाला मिळाला. जी एक भीतेची आणि अतिशय तणावपूर्ण परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली होती, ती परिस्थिती निवळण्याचं काम बाळासाहेबांनी केलेलं आहे. या समाजाला एक आत्मविश्वास देण्याचं काम बाळासाहेबांनी केलेलं आहे आणि त्यांच्या प्रश्नावर थेट आणि स्पष्ट भूमिका बाळासाहेबांनी घेतली, वंचित बहुजन आघाडीने घेतली. आजपर्यंत एकही पक्ष वंचित बहुजन आघाडी व्यतिरिक्त स्वतःची भूमिका स्पष्ट करू शकलेला नाहीये, किंबहुना करत नाहीये, कारण त्यांना दोन्ही बाजूंना लुटायचंय, दोन्ही बाजूंना येड्यात काढायचंय. पण ओबीसीच्या प्रश्नावरती मी मी म्हणणारे आज मूग गिळून गप्प बसलेले आहेत, कारण त्यांना त्यांचा राजकीय फायदा तोट्याचं गणित महत्वाचं आहे. सत्ता मिळवून ती स्वतःच्या स्वार्थासाठी वापरणं हा त्यांचा हेतू आहे. त्यामुळे सामाजिक प्रश्नावरती ही सगळी मंडळी मौनी बाबा म्हणून बसलेले आहेत. पण वंचित बहुजन आघाडीचं तसं नाही, बाळासाहेबांचं तसं नाहीये. वैयक्तिक स्वार्थासाठी कधीच ना बाळासाहेबांनी राजकारण केलंय, ना वंचित बहुजन आघाडी तसं राजकारण करते. बाळासाहेब आंबेडकरांनी थेट आणि स्पष्ट भूमिका घेतली ओबीसी आरक्षणाच्या बाबतीतली. त्याच पद्धतीनं आज ST मध्ये जे काही क्रिमिलेयर घुसवण्याचं काम सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे, त्याच्याही विरोधामध्ये दंड थोपटून बाळासाहेब उभा राहिलेले आहेत.